महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
ॲट्रॉसिटी गुन्ह्यातील आरोपी व त्यांच्या साथीदारांकडून फिर्यादीला व त्यांच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी, आरोपीला तात्काळ अटक करण्यात यावी. सतेश बचुडे. युसुफ वडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गोटेगाव येथील एका ॲट्रॉसिटी गुन्ह्यातील आरोपी व त्याच्या साथीदारांकडून फिर्यादीला व त्यांच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी देत असल्यामुळे संबंधित आरोपीला तात्काळ अटक करण्यात यावी, अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे पोलीस अधीक्षक बीड यांच्याकडे सतेश बचुटे यांनी केली आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की सतेश नवनाथ बचुटे, राहणार गोठेगाव, तालुका केज, जिल्हा बीड, भिवंडी, जिल्हा ठाणे येथील रहिवासी आहेत. दिनांक 31 मे 2024 रोजी युसुफ वडगाव पोलीस ठाणे येथे आरोपी प्रताप अण्णा बोराडे व मनीषा प्रताप बोराडे यांच्या विरुद्ध अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल झालेला असताना व प्रताप बोराडे यांनी माझ्या पत्नीला मारहाण केलेली असताना देखील आजपर्यंत संबंधित आरोपींना पोलिसांनी मोकाट सोडलेली आहे. उलट संबंधित पोलीस व त्यांचा मुलगा, त्यांचा भाऊ व भावाचा मुलगा हे सर्वजण माझ्या जागेत येऊन मला व माझ्या पत्नीला सतत शिवीगाळ करून जीवे मारण्याच्या धमक्या देत आहेत. दिनांक 7 जून 2024 रोजी सायंकाळी 7 वाजून 45 मिनिटांच्या दरम्यान सदरील आरोपीचा भाऊ बजरंग अण्णा बोराडे व त्यांचा मुलगा मयूर बजरंग बोराडे यांच्यासह दोन अनोळखी गुंड प्रवृत्तीच्या व्यक्ती हे माझ्या जागेत येऊन मला खूप शिवीगाळ केली व तू येथे कसा राहतो, तुला आम्ही जिवंत सोडणार नाही, तू येथून तात्काळ निघून जा असे म्हणत जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. आम्ही युसुफ वडगाव पोलीस स्टेशनला संबंधित तक्रार देण्यासाठी गेलो असता त्या व्यक्तीने पोलीस स्टेशनला हजर असताना संबंधित पोलीस स्टेशनने त्या व्यक्तीवर कसलीच कारवाई केली नाही. मी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे फोन केला असता येथील कर्मचारी चोपणे यांनी मला सांगितले की आरोपींना नोटीस देऊन बोलवले आहे असे म्हणून उडवाउडवीची उत्तरे दिली आहेत. माझ्या पत्नीला पुरुषांनी मारहाण करून व मला जातीवाचक शिवीगाळ करून देखील संबंधित कर्मचारी हे फक्त नोटीस देण्याची भाषा करत आहेत व हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करीत आहेत असे सतेश नवनाथ बचुटे यांनी लेखी दिलेल्या निवेदनात म्हणले आहे. तसेच सतेश बचुटे यांनी निवेदनात पुढे म्हणले आहे की संबंधित आरोपींनी तात्काळ अटक करण्यात यावी. हे आरोपी मोकाट फिरत आहेत, त्यामुळे संबंधित आरोपीपासून मला व माझ्या कुटुंबियांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे संबंधितांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी व ॲट्रॉसिटी गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी लेखी निवेदनाद्वारे सतेश बचुटे यांनी पोलीस अधीक्षक बीड यांच्याकडे मागणी केली आहे. सदर निवेदनावर सतेश बचुटे यांची स्वाक्षरी आहे. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी तात्या गवळी, केज.
नेमका आपल्यासोबत काय प्रकार घडलेला आहे, त्याविषयी आपण काय सांगाल?
31 मे रोजी तो प्रताप अण्णा बोराडे हा आणि त्याची पत्नी आणि त्याचा मुलगा हा आमच्या बांधकामावर आले. बांधकामावर आल्यानंतर ते बांधकामाला अडथळा करत आम्हाला बोलले की ही जागा माझी आहे आणि इथं तू थांबू नको. आम्हाला धमकावायला लागले.
नेमका अडथळा त्यांनी काय केला आपल्या कामाला?
कामाला अडथळा म्हणजे आम्ही बांधकामाला पाणी मारत होतो, तर आमची बकेट वगैरे फेकून दिली आणि आम्हाला शिवीगाळ करायला लागले. आम्ही म्हटलं का बाबा शिवीगाळ का करताय तुम्ही? तर बोलायला लागले तू इथं थांबायचं नाही अजिबात, आणि धमकी द्यायला लागले, अजिबात या गावामध्ये थांबायचं नाही, तू जर थांबला तर मग तुला जीवे मारून टाकू. आणि हे मला तो आपलं त्याची त्या प्रताप बोराडेची जी बायको आहे मनीषा बोराडे, ती शिव्या द्यायला लागली. मग माझ्या पत्नीने तिला विचारले, माझ्या नवऱ्याला का शिव्या देतेस तू? तर मग तिने माझ्या मिसेसच्या कानाखाली मारली. मग ते कानाखाली मारल्यानंतर मग प्रताप बोराडे आणि त्याचा मुलगा ते दोन्ही पण धावून आले आणि आम्हाला मारहाण केली दोघांनी, आणि मारहाण करून आम्हाला जातीवादी शिवीगाळ केली. जातीवादी शिवीगाळ केल्यानंतर मग आम्ही तसंच युसुफ वडगाव पोलीस स्टेशनला गेलो आणि तिथं आमची तक्रार नोंदवली.
नेमका काय गुन्हा दाखल झाला आपलं युसुफ वडगाव पोलीस स्टेशनमध्ये?
युसुफ वडगाव पोलीस स्टेशनला आम्ही सविस्तर माहिती दिली, असा असा अन्याय झालेला आहे आमच्याबरोबर. तर त्यांनी बोलले की ठीक आहे, थांबा तुम्ही. त्यांनी आम्हाला कमीत कमी 2-2.5 तास थांबवलं पोलीस स्टेशनला आणि 2-2.5 तासानंतर मग त्यांनी आमची तक्रार नोंदवून घेतली. ॲट्रॉसिटीचा गुन्हा प्रताप अण्णा बोराडेवर दाखल केला, त्याच्यावर व त्याच्या पत्नीवर. त्याच्या मुलावर त्याचा मुलगा हा शिक्षण घेत असल्यामुळे आम्ही सतत विवेक बुद्धीने म्हटलं की नको त्याच्या मुलाचं नाव घ्यायला त्यामध्ये, कारण तो शिकत आहे.
आपली तक्रार दाखल झाल्याच्या नंतर तपास आयोग यांनी आरोपीला अटक केली का अद्याप?
अद्याप आज 10 दिवस झालेले आहेत, तरी पण तो आरोपी आणि त्याची पत्नी या दोघांनाही पोलिसांनी अटकही केलेली नाही व त्यांना कसली म्हणजे जाबही विचारण्यात आलेला नाही. उलट तो प्रताप अण्णा बोराडे व त्याचा भाऊ बजरंग अण्णा बोराडे, परत त्याचा मुलगा मयूर बजरंग बोराडे हा आणि अजून अनोळखी 2-3 व्यक्ती बांधकामावर येऊन आम्हाला उलट शिव्या देत आहेत, अजून मारण्याचे, जीवे मारण्याचे धमकी देत आहेत. तर आता आमच्या माझ्यावर, माझ्या कुटुंबात याचा जीवितास खूप धोका आहे.
प्रताप बोराडेचा भाऊ आणि त्यांचा मुलगा वगैरे नेमकं कोणत्या दिवशी किती तारखेला येऊन तुम्हाला मारहाण केली व त्यांनी धमकी दिली?
7 जूनच्या दिवशी प्रतापचा मोठा भाऊ बजरंग अण्णा बोराडे व त्याचा मुलगा मयूर बजरंग बोराडे तसेच त्यांचे 2 सहकारी गुंड प्रवृत्तीचे असे 2 व्यक्ती येऊन आम्हाला आणि त्यातले त्यात ते फुल दारू पिलेले होते. येऊन आम्हाला धमकावलं. त्यानंतर तुझ्या बायकोची नोकरीच घालवतो, नोकरीच खाऊन टाकतो, त्यानंतर तू जर इथं राहिला तर तुम्हाला तुमचं पूर्ण कुटुंबच संपवून टाकू, अशा तऱ्हेनं आम्हाला धमकी देऊ लागला. त्यासाठी आम्ही घाबरून,
तुम्हाला शिवेगाळ केल्याच्या नंतर आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याच्या नंतर तुम्ही पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली का त्यांच्या विरोधात?
हां, तसं ज्यावेळेस त्याने धमकावलं त्यावेळेस आम्ही सगळं घाबरलो आणि मी माझ्या मिसेसला म्हटलं की चला आपण सगळे जाऊ आणि पोलीस चौकीला तक्रार देऊ. तर तसेच आम्ही गाडी काढली माझी व आम्ही युसुफ वडगाव पोलीस स्टेशनला गेलो. तिथं गेल्यानंतर तो आरोपी होता, तो आमच्या पुढंच होता, म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये आमच्या विरोधात तक्रार द्यायला. तर तिथं गेलो आम्ही. तिथं गेल्यानंतर आम्ही सरांना सांगितलं, PI सरांना सांगितलं, सर असा असा प्रकार झालेला आहे आमच्याबरोबर, आम्हाला या व्यक्तीनं दारू पिऊन शिवेगाळी केलेली आहे, आमच्या अंगावर धावून आलेला आहे व्यक्ती, माझ्या मिसेसच्या पण आणि माझ्या पण. तर असा असा प्रकार झालेला. पण तिथील जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांनी आम्हाला उडवउडवीची उत्तरं दिली व आम्हाला सांगितलं की आम्ही त्याला नोटीस देऊ, तुम्ही घरी जा म्हणून.
त्या दिवशी तुम्ही गेल्याच्या नंतर युसुफ वडगाव पोलीस स्टेशनमध्ये तुमचा गुन्हा दाखल करून घेतलाच नाही का?
आम्ही त्यांना सांगूनही आम्हाला आमची फिर्याद दाखल करून नाही घेतली. आम्ही म्हटलं कमीत कमी NC तरी दाखल करून घ्या, तरी पण त्यांनी ती दाखल करून घेतलेली आहे.
आता अट्रॉसिटीतील आरोपी अद्यापही बाहेरच आहेत आणि तुमची तक्रारही दाखल करून घेतली नाही, तर आपण पुढे सध्या काय चालू केले या संदर्भात? ठोक पावलं काय घेतलेत आपण उचललेत?
या संदर्भात म्हणजे सर आता आम्ही आमचं पूर्ण कुटुंब हे भीतीच्या वातावरणामध्ये जगत आहोत. तिथं बांधकाम चालू आहे, पण तिथं जाण्याची इच्छा होत नाही आमची बांधकामावर, पण तसेच घाबरत घाबरत आम्ही बांधकामावर जात आहोत. त्यानंतर मग आज आम्ही विचार केला की इथले SP साहेबाचं ऑफिस आणि आपले युसुफ वडगावचे पोलीस कर्मचारी आमची काहीही मदत करत नाही. त्यासाठी मी विचार केला, मी व माझ्या कुटुंबाने विचार केला की आपण बीडला जाऊ, SP साहेबांना निवेदन देऊ व त्यांना सांगू की बाबा आम्हाला काहीतरी मदत करा म्हणून आम्हाला हे द्या.
आज आपण SP साहेबांना निवेदन दिल्याच्या नंतर भेट झाली का? आपण निवेदन दिलं फक्त त्यांना?
हां, SP साहेबांची आज भेट झालेली आहे व त्यांना SP साहेबांना आम्ही सांगितलेलं आहे, साहेब असा असा आहे, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे, तरी पण आरोपीला अद्यापही कसलीच म्हणजे तंबी देण्यात आलेली नाही. त्यामुळे तो आरोपी उलट आमच्यावर जास्त जाता शिवीगाळ करत आहे. मग SP साहेब बोलले,
आपली व SP साहेबांची भेट झाल्याच्या नंतर त्यांनी आपल्याला काय आश्वासित केलं?
SP साहेबाची भेट झाल्यानंतर SP साहेबांनी आश्वासन दिले की त्या समोरच्या व्यक्तीवर आम्ही कठोर कारवाई करू व त्याला अटक करू.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.